रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वरीतील विज्ञान या संदर्भात ज्ञानेश्वर महाराजांनी विज्ञानासंदर्भात ज्या ओव्या लिहिल्या आहेत त्यातील आपण पाहू, काही पाहू. 12व्या 13व्या शतकातील लोकांना विज्ञान माहीत होते काय, या प्रश्नाचे उत्तर आजच्या संदर्भात संतांना विज्ञान आज प्रगत अवस्थेत जे आहे ते माहीत नव्हते, परंतु त्या काळाचा विचार करता संतांना विज्ञानाची काहीच माहिती नव्हती असे म्हणता येणार नाही. अर्वाचीन शास्त्रज्ञांनी मोठ्या साहसाने व चिकाटीने जे शोध लावले आहेत त्याचे संदर्भ ज्ञानेश्वरीत 700 वर्षापूर्वी लिहिण्यात आलेल्या ज्ञानेश्वरीत आलेले आहेत. यात ज्ञानेश्वराच्या एकूण सर्वगामी बुद्धीचे नवल वाटते. सूक्ष्म निरीक्षण किती आहे पहा. काही ओव्या आपण त्यातील पाहूया. नाव पाण्यातून वेगाने जात असताना तीरावरचे वृक्ष स्थिर असून पळताना दिसतात. या संदर्भातील चौथ्या अध्यायाची 97वी ओवी आहे. अथवा नाव हन जोरिगे तो थडियेचे रूख जाता देखे वेगे, तेची साचोकारे पाहो लागे तव रूख म्हणे अचल. म्हणजे नावेत बसले तर तीरावरचे वृक्ष असे फिरताना, त्या पुढे जाताना असे <clears throat> वेगाने मागे जातात असे दिसतेत, परंतु ते स्थिर असतात, ते वृक्ष काही चालत नाही. चंद्रापासून स्रवणाऱ्या अमृत किरणाचे अनंत पाठ सर्व औषधी वनस्पतींचे मळे भिजवीत जातात व याप्रमाणे सर्व धान्य जाती पिकून प्राण्यांना अन्न मिळते. या संदर्भातील 15व्या अध्यायात ओवी आलेली आहे. गगनी मी पंडू सुता चंद्राचे निमिषे अमृता, भरला झालो चालता सरोवरू, तेथून फाकती रश्मी कर ते पाट पेलोनी अपार, सर्वौषधीचे आगर भरितू असे मी. आयशेनी सस्यादिका सकळा करी धान्य जाती सुकाळा, दे अन्नद्वारा जिव्हाळा भूत जाता. सर्व प्राण्यांना अन्न मिळते. पाणी, उष्णता व वाफ यांचा संगम होऊन आकाशात ढग बनतात. तोय तेज धुमू यया वायुसु संगमू, झाली या होय आभ्रागमू व्योमते नेने. भ्रमणचक्रामध्ये, भ्रमणचक्र म्हणजे पृथ्वी सूर्याभोवती फिरता फिरता स्वतःभोवती फिरते. हे जे पृथ्वीचं भ्रमणचक्र आहे, ह्या भ्रमणचक्रामध्ये ध्रुव फिरत नाही तर तो स्थिर आहे. जैसे आकाश न धावे भ्रमण चक्री न भवे ध्रुव जैसा. पांथिकाची आयर झारा सवे पंथू नवचे धनुर्धरा, का नाही जीवी तरुवरा येणे जाणे. सूर्य स्वयंप्रकाशित आहे तर चंद्र हा सूर्यप्रकाशाने प्रकाशित आहे. सांगे सूर्याचा घरी प्रकाशू काय वाती विरी, की न लवीजे तरी अंधारी कोंडेल तो. म्हणजे सूर्य स्वतः स्वयंप्रकाशित असल्यामुळं तो अंधारात काही कोंडला जाणार नाही. सूर्यप्रकाशाची गती प्रचंड आहे. उदयाची सूर्य दिवाळी की एरीही दिशा तीची काळी काळीमा नाही. प्रगटले तेज लखलखीत दिशे, म्हणजे मेघाच्या घर्षणाने वीज उत्पन्न होते आणि त्या विजेमुळे प्रखर प्रकाश पडतो. त्या प्रकाशात पुढे असे आहे की त्या प्रकाशात काय पाणी आहे का? पण प्रगटले तेज लखलखीत दिशे, मेघाच्या घर्षणाने वीज उत्पन्न होते हे इथे आलेले आहे. मी सूर्याचे निवेशे तपै तै तपे तै हे शोषे, पाठी इंद्र होऊनी वर्षे तै पुढती भरी. समुद्राच्या पाण्याने बाष्पीभवन होऊन मेघ बनतात आणि मेघातून जलवृष्टी होते. पुन्हा त्या संदर्भातील आणखी एक ओवी आलेली आहे. जैसे मेघाचे निलोंडे सिंधू एके अंगे काढे आणि नदी एरीकडे भरतची असती. म्हणजे समुद्राच्या पाण्याची वाफ होऊन वर जाते, त्याचे ढग बनतात, मग पाऊस पडला की तो नदीच्या रूपाने पुन्हा तो समुद्राला येतो.
खगोलशास्त्र तसेच ज्योतिषशास्त्राचे उल्लेख पुष्कळ आहेत. मंगळ हा पीडादायक ग्रह आहे. ना तरी भौमा नाम मंगळू, ना तरी भौमा, भौम भूमी, भूमिपुत्र, भौम म्हणजे भौमा म्हणजे भूमीचा पुत्र, हे मंगळाला दिलेले नाव मंगळ मंगळाला म्हणतात. भूमिपुत्र हे मंगळाला म्हणतात. ना तरी भौमा नाव मंगळू, हे त्याच वेळेस ज्ञानेश्वरीत आलेले आहे. जैशी अवघेची नक्षत्रे वेचावी, ऐशी चाड उपजेल जीवी, तै गगनाची लोथ बांधावी, बांधावी लोथ जीवी. आणि उदय अस्ताचे प्रमाणे जैसे न चलता सूर्याचे चालणे, तैसे नैष्कर्मत्व जाणे कर्मीची असता. सूर्य न चालताही त्याचे उगवणे व मावळे ने भासते. सूर्य प्रत्यक्षात स्थिर आहे. येथ सातव्या अध्यायात ओळी आलेली आहे. येथ विज्ञाने काय करावे, ऐसे घेसी जरी मनोभावे, तरी पै आधी जाणावे तेची लागे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत. आता ते ज्ञान विज्ञान योग अर्जुनाला भगवंतांनी सांगितलं आहे. माऊली म्हणतात या ज्ञानासंबंधात विज्ञानाशी काय कर्तव्य आहे, अशी मनाने जरी शंका घेशील तर ज्ञानाच्या पूर्वी ते विज्ञानच समजून घ्यावे लागते, तेच जाणणे जरुरीचे आहे. विज्ञानाचे स्वरूप जाणल्यानंतर ब्रह्माचे अपरोक्ष ज्ञान होते आणि त्यावेळी मी ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे या अंतकरणात वृत्तीची डोळे आश्रय विषयाच्या अभावी आपोआप मिळतात. जशी तीरावर टेकलेली नाव ज्याप्रमाणे ढळत नाही. का पृथ्वी परमाणूचा उगाना घ्यावा, तरी भूगोलोची काखे सुवावा, तैसा विस्तारू माझा पाहावा, तरी जाणावे माते. त्याच्यानंतर जेथ हे संसार चित्र उमटे, तो मनोरूप पटू फाटे, जैसे सरोवर आटे मग प्रतिमा नाही. पाचव्या अध्यायातली ओवी आहे ही 156 क्रमांकाची. आता याच्यामध्ये संसार चित्र उमटे, आता जो चित्रपट आपण पाहतो तो त्यावेळेस त्याची कल्पना ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीत लिहिलेली आहे. 1932ला मूकपट निघाला, म्हणजे ते चित्र बोलत नव्हते, चित्र फक्त दिसत होते. मग पुढे ते बोलपट आला आणि त्यानंतर मग त्याची ती प्रगती होत होत गेली 1932. पण हे ज्ञानेश्वर महाराजांनी 725 वर्षाप्रमाणेच की जेथ हे संसार चित्र उमटे तो मनोरूपू पटू फाटे जैसे सरोवर आटे मग प्रतिमा नाही. हे संसाररूपी चित्र ज्यावर रेखाटले गेले आहे तो मनोरूपी पडदा फाटून जातो. ज्याप्रमाणे सरोवराचे पाणी आटले म्हणजे त्यावर पडणारे प्रतिबिंबही उमटत नाही. संतांना आध्यात्मिक विकासात रस होता. विज्ञान प्रगतीचे सुख हे क्षणिक सुख आहे असा त्यांचा दावा होता. त्यामुळे विज्ञान ज्ञात असताना देखील त्यांनी शाश्वत अशा साधनांचा मार्ग स्वीकारला. यामध्ये ज्ञानेश्वरीमध्ये अनेक विज्ञानासंबंधाची आणि खगोलशास्त्राविषयी अनेक ओव्या आलेल्या आहेत. त्यापैकी मी आपणास काही येथे वाचून दाखविले आहेत. गोपाल कृष्ण भगवान की जय, ज्ञानेश्वर भगवान की जय.